तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी व एन डी ए सरकार स्थापन झाल्याबद्दल शेगाव शहर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडीच्या महिलांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आनंद. केंद्रामध्ये आज नरेंद्र मोदी सरकार चौ तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहे, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जी खुशी आनंद व्यक्त होत आहे त्याबद्दल काय सांगता?
सर्वप्रथम तर मी संपूर्ण भारतीय जनतेचं खूप खूप अभिनंदन करते की त्यांना परत तिसऱ्यांदा श्री नरेंद्रजी मोदी सारखे पंतप्रधान मिळाले आणि याचं पूर्ण श्रेय तर पूर्णपणे मोदी की गॅरंटी त्यांना जाते आणि त्याच्या त्यांच्या अंतर्गत जे आम्ही आपण सर्व लोक काम करतो त्यांनी जी त्यांच्यासाठी मेहनत घेतली आणि त्यांनी हे खालपर्यंतच्या जनतेसाठी जे अगदी आत्मीयतेने काम केलं हेच त्यांना आज त्याचं फळ मिळत आहे आणि त्यांना आज सगळ्यांच्या सहमताने आणि बहुमताने पंतप्रधान पदाचं योग हे मिळत आहे, पद मिळत आहे. त्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन, खूप खूप आणि पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्वांकडून खूप भरघोस शुभेच्छा. हेच मी आज या ठिकाणी बोलू इच्छिते. आमचा सगळा महिला मंडळ तसंच महिला मोर्चा मंडळ तसंच सगळे पदाधिकारी, भाजपा पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी सगळ्यांचा आनंद ओसंडून वाहत आहे आणि ही सगळ्यांची मनापासून खूप इच्छा होती की नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायलाच हवे. असा व्यक्ती, असे व्यक्तिमत्व जगात तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. असे व्यक्तिमत्व आपल्याला खूप लाभलेले आहे. त्यांना जितकं आहे त्यांचं हे त्यांना तिथपर्यंत आपण समोर समोर नेऊ ही मी सदिच्छा व्यक्त करते.
इतिहासात पहिल्यांदाच यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा जिल्ह्याला प्रतापराव जाधव यांच्या रूपाने प्रतिनिधित्व मिळालेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
यावेळेची जर चुरस आपण पाहिली तर प्रत्येक सीटसाठी खूप म्हणजे लढतीचा सामना होताच, पण प्रत्येकाचं खालखालपर्यंतचं गावागावापर्यंतचं खेड्यापर्यंतचं जे पोहोचलेलं काम आहे हे या प्रतापराव जाधवांच्या पाठीशी खूप यांनी मिळालेलं आहे आणि जे कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली ती त्यांनी स्वतः घेतली, ही त्यांना फळ आज त्याचं मिळत आहे. आज त्यांचं मंत्रिप्रधान मंत्रीपदी निवड झाली त्याबद्दल त्यांची खूप खूप शुभेच्छा.
आ, प्रतापराव जाधव यांच्या विजयामध्ये महिलांचा योगदान चांगल्या प्रकारे आहे असं त्यांचे पक्ष कार्यकर्तेच म्हणतात, तर त्याबद्दल तुम्ही महिला म्हणून शेगावसाठी काही विशेष उद्योगधंदे केंद्रामार्फत यांच्या थ्रू काही अपेक्षित करता का?
हा, जसं आता मोदी सरकारने करोडपती महिला म्हटलेलं आहे, त्यांना ते एक महिलांना काय लखोपती दिदी करायचं आहे, ही जी योजना आहे ती त्यांनी पहिल्यांदा आवर्जून अंमलात आणावी आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला संपर्क साधण्यासाठी जे महामार्ग कमी पडत आहे, जिम्मा अजून धार्मिक स्थळे जी अजून छान प्रकारे सुंदर असे व्हायला हवेत, अशा अनेक ठिकाणी आहे आणि गरिबा गरिबापर्यंत प्रत्येक मोदीचं काम जाऊन पोचवावं हीच त्यांना आमची सर्व महिला मंडळाकडून विनंती आहे. आणि ह्या महिलांनी इतक्या आवडीने, ह्या सगळ्या नवनिर्वाचित महिला आहेत ज्यांची पदाची याच वेळेला निवडणूक झालेली, नियुक्ती झालेली आहे आणि त्या महिलांनी खूप मनापासून आत्मीयतेने काम हे महायुतीसाठी केलेलं आहे, याची त्यांनी अक्ष दक्ष दखल घेतलीच पाहिजे असं आमचं मत आहे.
चार पाच महिन्यानंतर महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे, त्यामध्ये महिलांचं काय योगदान राहील?
जे योगदान महिलांनी आताही दिलं ते पुढे देतील. प्रत्येक वेळेला महिला अगदी समोर आघाडीवर राहून समोर राहून काम करतील, हा माझा त्यांच्याकडून सगळ्यांच्या तर्फे विश्वास आहे आणि तो सफल होईल हे आपण पुढे पाहालच.
धन्यवाद, तुम्हाला अभिनंदन करतो मी आणि वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो, विजय असो, मोदी सरकार.
फिर एक बार